जगातील सर्वात शक्तिशाली देशांपैकी एकाचा नेता अचानक गायब होतो. कुठे दिसत नाही, कुठलीही बातमी नाही, 2 आठवडे कोणालाच काहीच कळत नाही. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आजही गायब आहेत. जुलै 2025 मध्ये घडलेली ही घटना जगभरात खळबळी माजवणारी ठरली. यामागे काय आहे? तब्येतीचा प्रश्न, सत्तेची लढाई की काहीतरी मोठं गुपित? चला, या रहस्यमय गोष्टीचा शोध घेऊया. जुलै 2025 मध्ये शी जिनपिंग तब्बल 2 आठवडे सार्वजनिक ठिकाणी दिसलेले नाहीत. त्यांनी ब्रिक्स समिटला हजेरी लावली नाही, जे त्यांच्या 12 वर्षांच्या नेतृत्वात पहिल्यांदाच घडलंय. 24 जूनला ते शेवटचे सिंगापूरच्या पंतप्रधानांना भेटले आणि मग अचानक गायब. 7 जुलैला चीनच्या सरकारी वृत्तसंस्थेने त्यांचा एक फोटो प्रसिद्ध केला, ज्यात ते शान्सी प्रांतात एका स्मारकावर पुष्पहार अर्पण करताना दिसले. पण या 2 आठवड्यांच्या गैरहजेरीमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. या गायबपणाने सगळं जग हादरलंय. काहींनी म्हटलं की शी जिनपिंग यांना स्ट्रोक झालाय. त्यांच्या मस्तकावर दिसणारा एक डाग जो कदाचित ऑपरेशनचा असू शकतो, याचीही चर्चा झाली. काहींनी तर असं सुचवलं की त्यांना गंभीर आजार आहे. पण यापेक्षा मोठी अफवा होती ती म्हणजे सीसीपी मधील अंतर्गत बंडखोरी. शी जिनपिंग यांचे काही जवळचे सहकारी, जसे की माजी परराष्ट्र मंत्री किन गंग आणि माजी रक्षा मंत्री ली शांगफू यांना त्यांच्या पदांवरून काढून टाकण्यात आलं होतं. यामुळे असं वाटू लागलं की कदाचित शी जिनपिंग यांच्या सत्तेला धोका आहे. काही विश्लेषकांनी तर असंही म्हटलं की सीसीपी मध्ये सत्तेची लढाई सुरू आहे आणि शी यांना बाजूला केलं जाऊ शकतं. यात आणखी भर पडली ती सोशल मीडियावरील एका पोस्टने, जिथे असं म्हटलं गेलं की शी यांना बीजिंग मधील एका गुप्त ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. पण हे सगळं खरं आहे का की फक्त अफवा? चीनची राजकीय व्यवस्था. चीन हा एक असा देश आहे जिथे फक्त एकच पक्ष सत्तेत आहे, चीनी कम्युनिस्ट पक्ष अर्थात सीसीपी. 1949 पासून हा पक्ष सत्तेत आहे आणि तोच सर्व काही नियंत्रित करतो, अर्थव्यवस्थेपासून ते माध्यमांपर्यंत. राष्ट्रीय लोक काँग्रेस अर्थात एनपीसी ही सर्वोच्च सत्ताधारी संस्था आहे, पण ती सीसीपीच्या नियंत्रणाखाली आहे. इतर 8 छोटे पक्ष आहेत, पण ते फक्त सीसीपीच्या मर्जीने काम करतात. येथे खुल्या निवडणुका नाहीत, स्वतंत्र पत्रकारिता नाही आणि सगळं पक्षाच्या हातात आहे. म्हणूनच शी जिनपिंग यांचा गायबपणा इतका मोठा विषय बनलाय, कारण असं काही त्यांच्या बाबतीत याआधी कधीच झालं नव्हतं. सीसीपीच्या शिखरावर आहे जनरल सेक्रेटरी आणि 2012 पासून हे पद शी जिनपिंग यांच्याकडे आहे. हे पद राष्ट्राध्यक्षापेक्षा जास्त शक्तिशाली आहे, कारण ते पक्षावर नियंत्रण ठेवतं आणि पक्ष देशावर नियंत्रण ठेवतो. पण या गुप्त व्यवस्थेमुळे जेव्हा एखादा नेता गायब होतो तेव्हा अनेक प्रश्न निर्माण होतात आणि यावेळी शी जिनपिंग यांच्या गायबपणाने सीसीपी मधील अंतर्गत गटबाजी आणि सत्तेच्या लढाईच्या अफवांना जन्म दिला.
काहींनी असंही म्हटलंय की माजी राष्ट्राध्यक्ष हु जिंताओ यांचे समर्थक पुन्हा सक्रिय झाले आहेत आणि शी यांच्या सत्तेला आव्हान देत आहेत. चीनचा राजकीय इतिहास. 1945 मध्ये माओ जेडॉंग यांनी प्रजासत्ताक चीनची स्थापना केली. त्यांच्या सांस्कृतिक क्रांतीने 1966 ते 1976 मध्ये देशाला खूप नुकसान केलं. लाखो लोकांना त्रास सहन करावा लागला आणि याचा परिणाम शी जिनपिंग यांच्यावरही झाला. 1970च्या दशकात डेंग शियाओपिंग यांनी आर्थिक सुधारणा आणल्या, ज्यामुळे चीन एक बंद कृषी प्रधान देशातून जागतिक आर्थिक शक्ती बनला. 2022 पासून शी जिनपिंग सत्तेत आहेत आणि त्यांनी सत्ता आणखी केंद्रित केलेली आहे. त्यांनी भ्रष्टाचाराविरोधी मोहीम राबवली आणि आंतरराष्ट्रीय धोरणात आक्रमकता दाखवली, ज्यामुळे चीनचा जागतिक प्रभाव वाढला. शी जिनपिंग यांचं वैयक्तिक आयुष्य. शी जिनपिंग यांचा जन्म 1953 मध्ये बीजिंगमध्ये एका मोठ्या सीसीपी कुटुंबात झाला. त्यांचे वडील शी जॉन्डुंग माओचे सहकारी उपपंतप्रधान होते, पण सांस्कृतिक क्रांतीत त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. शी यांना लियांगजियाहू गावात कामासाठी पाठवण्यात आलं, जिथे त्यांनी 7 वर्ष कठीण आयुष्य जगलं. गुहेत राहावं लागत होतं. या काळाने त्यांना दृष्टिकोन घडवला आणि त्यांना सीसीपी मध्ये काम केलं. सांस्कृतिक क्रांतीनंतर त्यांनी सिंगहुआ विद्यापीठातून रासायनिक अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं आणि सीसीपी मध्ये हळूहळू वर आले. त्यांनी फुजियान आणि झेंजियांग प्रांतात विविध पदांवर काम केलं, जिथे त्यांनी कार्यक्षमता दाखवली. 2007 मध्ये पॉलिट ब्युरो स्टँडिंग कमिटीमध्ये सामील झाले. 2008 मध्ये उपराष्ट्राध्यक्ष बनले आणि 2012 मध्ये जनरल सेक्रेटरी आणि 2013 मध्ये राष्ट्राध्यक्ष बनले. त्यांनी 1987 मध्ये प्रसिद्ध लोकगायिका पेंग लुईयान यांच्याशी लग्न केलं आणि त्यांना एक मुलगी शी मिंगझे आहे. त्यांचं खाजगी आयुष्य खूप गुप्त आहे आणि ते त्यांच्या सार्वजनिक भूमिकेवर जास्त भर देतात. पण काही अफवांनुसार पेंग लियुयांग यांनीही शी यांच्या गायबपणादरम्यान कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम केले नाही, ज्यामुळे आणखी रहस्य निर्माण झालंय. सध्याची परिस्थिती. शी जिनपिंग यांनी सत्ता केंद्रित केलेली आहे आणि हजारो अधिकाऱ्यांविरुद्ध भ्रष्टाचाराविरोधी मोहीम राबवलेली आहे. 2018 मध्ये त्यांनी राष्ट्राध्यक्ष पदाच्या कार्यकालाची मर्यादा हटवली, ज्यामुळे ते अनिश्चित काळ सत्तेत राहू शकतात. पण सध्या चीन आर्थिक मंदी, 15% बेरोजगारी आणि आंतरराष्ट्रीय तपासणी यांसारख्या आव्हानांना तोंड देत आहे. शिवाय सैनिकी सफाईमुळे अनेक उच्चपदस्थ सैनिक अधिकारी काढून टाकले गेले, जे शी जिनपिंग यांच्या सत्तेवर प्रश्न उपस्थित करतात. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की शी जिनपिंग यांचा गायबपणा हा सीसीपी मधील अंतर्गत गटबाजीचा परिणाम असू शकतो. माजी राष्ट्राध्यक्ष हु जिंताओ यांचे समर्थक पुन्हा सक्रिय झाल्याचं बोललं जात आहे, ज्यामुळे शी यांच्या नेतृत्वाला धोका आहे का असा प्रश्न निर्माण होतो. शिवाय चीनच्या सरकारी माध्यमांमध्ये शी जिनपिंग यांच्याबद्दल कमी उल्लेख होत आहे आणि त्यांच्या शी जिनपिंग विचारधाराचा प्रचारही कमी झालेला आहे. यात आणखी भर पडली ती एका विचित्र घटनेने. शी यांच्या गायबपणादरम्यान बीजिंग मधील एका सरकारी इमारतीबाहेर असामान्य सैनिकी हालचाल दिसली, ज्याची कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. हे सगळं एक मोठं राजकीय बदलाचं संकेत आहे का? भारत आणि जगावर परिणाम. चीनमधील राजकीय अस्थिरता भारतासाठी खूप महत्वाची आहे. भारत आणि चीन यांच्यात लांब सीमा विवाद आहे, विशेषतः लद्दाखमध्ये, आणि आर्थिक स्पर्धाही आहे. भारत अनेक गोष्टींसाठी चीनवर अवलंबून आहे, पण तो अमेरिकेशी जवळीक वाढवत आहे, ज्यामुळे चीनच्या आंतरराष्ट्रीय धोरणावर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, भारताने क्वाड आणि इतर आंतरराष्ट्रीय गटांमध्ये सक्रिय सहभाग घेतलाय, जे चीनला आव्हान देतात. चीन ही जगातील दुसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि त्यातील कोणताही बदल जागतिक व्यापार आणि भूराजकीय स्थिरतेवर परिणाम करू शकतो. जर शी जिनपिंग यांच्या नेतृत्वात काही बदल झाला तर त्याचा भारतावर सैन्य आणि मत्सुदी दृष्टिकोनातून परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, जर CCP मध्ये सत्तेची लढाई तीव्र झाली तर भारत चीन सीमेवर तणाव वाढू शकतो आणि जागतिक पुरवठा साखळीवरही परिणाम होऊ शकतो. शी जिनपिंग यांचा गायबपणा हा फक्त एक वेळेचा प्रश्न असू शकतो, पण तो चीनच्या गुप्त आणि जटिल राजकारणाचं प्रतीक आहे. त्यांच्या तब्येतीबद्दलच्या अफवा, सत्तेच्या लढाईच्या चर्चा, सैनिकी सफाई आणि बीजिंगमधील असामान्य हालचाली यामुळे जगभरात त्यांच्या नेतृत्वाखालील चीनच्या भविष्याबद्दल चिंता वाढलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, यामागे काही मोठं गुपित आहे का, की हा फक्त एक सामान्य प्रसंग आहे? कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्ही अशाच रोमांचक आणि माहितीपूर्ण विषयांवर व्हिडिओ बनवत राहू. धन्यवाद.